आता हे 1,500 मध्ये होईल ना, मग 1,500 हप्त्याला जर मिळाले तर, म्हणजे महिन्याला मिळाले तर थोडेफार प्यायला.
की ते त्याच्यातलं 700 रुपयाचं तर त्या बहिणीचा नवराच दारू पिऊन घेईल.
हा, हो हो हो.
म्हणजे एकीकडे तुम्ही दारूचे 24 तास दुकानं उघडणार आणि दुसरीकडे 1500 रुपये देणार लाडक्या बहिणीला मार खाण्यासाठी, तर काय चालेल?
हो, ते बी आहे.
असं त्याच्यामुळे तात्पुरता मिळालेल्या भिकेवर आमचे प्रश्न सुटणार नाहीत. आमच्या प्रश्नाचं उत्तर परमनंट सोल्युशन काढलं पाहिजे.
म्हणजे हे 1,500वर समाधानी नाही तुम्ही?
1,500वर काहीच होणार नाही. हां, मग ती आत्ता काय झालं आहे की ह्या सगळ्या योजना ज्या वेगवेगळ्या निघत आहेत ना, याच्यामुळे आम्हाला ही सवय लावून दिली.
हो
म्हणजे जसं आता समजून घ्या, अर्ध तिकीट STचं निघालं तर STचं अर्ध तिकीट निघालं, पण STची अवस्था सुधारली का?
हो.
नाही. कशाला 1,500वर मतदान करायचं ना?
हां
1,500वर मतदान करा. आमचा मुद्दा भाकरीचा नाही आहे, आमचा मुद्दा आम्हाला सन्मानाने जगता येत नाही हा आहे. भाकरीचा प्रश्न आमचा सुटला आहे खूप आधीच. हां, कोण?
दर्शनाताई लागला ना फोन?
हो हो.
ताई, भरलास का फॉर्म ते पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा?
काय झालं?
ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलास का?
नाही नाही बरं का, काही भरला नाही अजून.
का म्हणून ना? आता 1,500 रुपये महिना येणार आहे ना सगळ्या बहिणीला.
नाही, पण ते सगळ्याच बहिणींना थोडी मिळणार आहे ना, काही अटी शर्ती पण आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे सर्वच बहिणी लाडक्या नाही आहेत.
काय? अच्छा, हां हां, अच्छा, म्हणजे जर तिथं पण काहीतरी सवती भेद केल्यासारखं केलाय का?
<laughs> हो, मग अगदी तिथं पण नाही ना, कारण सर्वच बहिणी लाडक्या नाही आहेत दादाच्या. <laughs>
हां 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 हां. काय काय अटी आहेत बरं ताई?
त्याच्यातली काही मला वाटतं ती 5 एकर जमिनी ज्याच्या नावावर नसेल, फोर व्हीलर.
ती काढली ना, ती अट काढली ना, आता अट काढली ती.
हो का? मग त्याच्याबद्दल काही माहीत नाही बरं का, पण फोर व्हीलर ज्यांच्या घरी असेल.
हो हो.
नाही, 5 एकरची जमिनीची अट आहे ना, मी आत्ताच फॉर्म भरलं बघितलं काल.
असं आहे का?
हां हां हां, फोर व्हीलरचं आहे असं आहे, त्याच्यामुळे ते फोर व्हीलर ज्याच्या घरी नसेल.
बर. हां. आणि पण हे पण दुसरी अट एक अजून एक अट आहे ना. बहीण बहीण
आणि ज्या बहिणींना आधी काहीतरी योजना चालू आहेत, म्हणजे विधवा परित्यक्ता याचा जो काही पगार चालू असेल त्या बहिणींना पण त्या योजनेत काही सहभाग नाही आहे.
हां. हो. आणि पुन्हा लग्न झाले.
अजून एक महत्त्वाची गोम आहे त्याच्यातली की त्या योजनेतला कर्ज जे म्हणजे ती योजना घेतली तर त्या बहिणीला कर्ज मिळणार नाही.
असं आहे का? हां. हो. अच्छा, बरं, मग आता पैसे मिळाल्यावर कर्जाची काय गरज आहे? आणि 1,500 मिळणार आहेत ना.
1500 रुपयात काय भागतं ना? 1,500 तर आमचे सिलेंडर भरण्यातच चालले जातील ना. <laughs>
हो, पण ते पुन्हा 3 सिलेंडर पण देणार आहेत ना ते.
नाही, पण मुद्दा काय माहिती का, की ladki bahin yojana पेक्षा ladki bahin yojana ही तात्पुरता काहीतरी केलेली बाब आहे, पण परमनंट आमच्या अडचणी काय आहेत बहिणींच्या, की परमनंट अडचणी अशा आहेत की आमच्या भावांना नोकऱ्या नाही आहेत, आम्हाला काही उद्योग व्यवसाय नाही आहेत, त्या आमचे परमनंट सोल्युशन आहेत ना, त्याच्यावर काम केलं पाहिजे गव्हर्नमेंटने.
हां हां. बरं. हो. बरं बरोबर बरं.
तात्पुरता ठीक आहे, म्हणजे तात्पुरता भाकरीचा प्रश्न सुटेल, परमनंट काय आहे? महागाई प्रचंड आहे. आता आम्ही आमच्या मुलांसाठीच्या वह्या घ्यायला चाललोय, तर नोटबुकवर कोणी GST लावतं का?
हं, हं, हं. नोटबुकवर नाही लावायला पाहिजे.
हां, तर नोटबुक बुक्सवर GST लावलेले आहेत, पेट्रोलचे भाव प्रचंड वाढलेले आहेत, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, झेडपीच्या शाळा बंद होत आहेत, त्याच्यामुळे आमच्यासारख्या ग्रामीण भागात राहणाऱ्या बहिणींना अडचणी होत आहेत.
हं. हो. हं. हं.
तर आमचे जे परमनंट सोल्युशन किंवा सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, आमच्यासाठी जर योजना काढायला पाहिजे तर ती अशी की गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये
हं. हं.
ज्या प्रसूती संदर्भातल्या ज्या सुविधा आहेत त्या जर नीट झाल्या तर आमचं जे काही 50,000 60,000 जे आम्हाला खाजगी डॉक्टरकडे पेड करावं लागतं त्याचं हे कमी होईल ना, त्या सुविधा नाहीत आम्हाला तिथं.
हां. हां. हं, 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 हं.
हां, त्याच्यामुळे आमच्या प्रॉब्लेम नीट समजून घेणं आणि त्याच्यावर परमनंट सोल्युशन काढणं हे न होता तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही थोडं थोडं देत राहणं, ही शेवटी भीकच आहे ना.
हं. हं. हो, हो. नाही पण ताई, आता तू आता जर समजा आता गावातला समजा BHMS doctor आहे आणि तू डायरेक्ट त्याला ऑपरेशन करायचं सांगशील तर ते कसं शक्य आहे?
हां,
आता यांच्या हातात जेवढं आहे तेवढं करते ते, आता बाकीच्या गोष्टी नाही ना त्यांच्या हातामध्ये.
मग ज्यांच्या हातात आहे त्यांच्या हातांना प्रश्न विचारण्यासाठी त्यांना तिथं पाठवलंय ना आम्ही.
हं, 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 हं.
त्यांना तिथं पाठवण्याचं आमचं उद्दिष्ट काय आहे ते तेच आहे ना असं.
हं. हो, हो, हो.
त्याच्यामुळे तात्पुरता मिळालेल्या भिकेवर आमचे प्रश्न सुटणार नाहीत.
हं.
आमच्या प्रश्नाचं उत्तर परमनंट सोल्युशन काढलं पाहिजे.
म्हणजे हे 1,500वर समाधानी नाही तुम्ही?
1,500वर काहीच होणार नाही. आमच्या मुलांच्या जे 40, आता एखाद्या बहिणीला 2-3 पोरं असतील तर तिथे GSTवरच चालला जाईल.
हां. हां, हां.
गव्हर्नमेंट शाळा जर बंद झाल्या तर आम्हाला 20-20 हजार रुपये फी भरायची, नाही तर आमच्या मुलं मुली शिकणार नाहीत.
हं.
एखाद्या बहिणीला डिलिव्हरी असेल तर तिला 40-45 हजार रुपये इकडे द्यावे लागतात, कारण सरकारी दवाखान्यामध्ये पूर्ण औषधी नसतात, सुविधा नसतात, डॉक्टर नसतात उपलब्ध तिथं.
बरोबर, बरोबर.
तर त्या गोष्टींकडे जरा लक्ष घातलं पाहिजे.
हं, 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 हं.
लाडक्या बहिणी सगळ्या कुपोषित होत चालल्या आहेत. आपल्या देशामध्ये जवळजवळ हिमोग्लोबिनचं महिलांच्यामध्ये असल्याचं प्रमाण म्हणजे खूपच वाईट आहे.
हं. हं.
मग ते कशामुळे ते शोधलं पाहिजे.
पण ते उपवास बिपवास धरीत ना लय मग आमच्या बहिणी.
आता उपवास धरण्यामागचे पण कारण आहेत ना, कारण आम्हाला चांगले नवरे पाहिजे असतात. मग चांगले नवरे तयार करण्याची जबाबदारी पण गव्हर्नमेंटची ना, ट्रेनिंग आहे जेंडर इक्वालिटीचे.
पण आता हे 1,500 मध्ये होईल ना, मग 1,500 हप्त्याला जर मिळाले तर, म्हणजे महिन्याला मिळाले तर थोडेफार प्यायला.
<laughs> त्याच्यातलं 700 रुपयाचं तर त्या बहिणीचा नवराच दारू पिऊन घेईल. <laughs>
हा, हो, हो, हो.
मग दारूचं काय, म्हणजे एकीकडे तुम्ही दारूचे 24 तास दुकानं उघडणार आणि दुसरीकडे 1500 रुपये देणार लाडक्या बहिणीला मार खाण्यासाठी, तर काय चालेल?
हो. हं, हं. हो, ते बी आहे. पण दारू जर नाही इकली तर मग ते टॅक्स भेटणार नाही, कर नाही भेटायचा.
मग इतर गोष्टींमधून टॅक्स मिळतील ना.
हं.
म्हणजे दारूमधून 50 रुपये टॅक्स भेटण्यासाठी 4 काठ्या बहिणीच्या अंगावर जेव्हा फुटतात त्यावेळेला ती मेडिकलकडे जाते ना.
हो, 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 हो.
त्याच्यामुळे ते जास्त वाईट आहे ना. पूर्ण म्हणजे पिढीच आपली बरबाद होते ना आपली.
हं. हो, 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 हो.
व्यसनाचं प्रमाण भयानक वाढलेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचे जे मुलं आहेत, लाडक्या बहिणीचा जो नवरा आहे, लाडक्या बहिणीचा जो भाऊ आहे, तो सगळ्याच धोक्यात आलेला आहे ना याच्यातनं.
हो. हं. हो, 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 हो.
हां, असं.
पण आता ताई तिकडं तर त्या केंद्रावर तर सगळी अशी गर्दी फुल सुरू आहे, झुंबड लागली सगळी महिलांची.
हां, मग ते आत्ता काय झालं आहे की ह्या सगळ्या योजना ज्या वेगवेगळ्या निघत आहेत ना, याच्यामुळे आम्हाला ही सवय लावून दिली.
हं. हो.
म्हणजे जसं आता समजून घ्या, अर्ध तिकीट STचं निघालं तर STचं अर्ध तिकीट निघालं, पण STची अवस्था सुधारली का?
हो.
बहिणींचे काय हाल झाले?
नाही.
कितीतरी बहिणी श्वास गुदमरून मेल्या STमध्ये. कोण त्याचा हिशोब ठेवेल ना?
हो, हो. हो, हो, हो.
चढायला जागा राहत नाही, तिथं अक्षरशः मारामारी होते. त्यातल्या त्यात अजून आम्हाला साड्या नेसाव्या लागतात, त्या साडीचा पदर पिनमधून निघून जातो, त्या पिनामध्ये घुसून जातात.
हं, हो. हो, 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 हो.
तर असे जे परमनंट आमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, किमान आमच्याकडून समजून तर घ्या तर आम्हाला काय लागणार आहे.
पण मग तुमच्या तिथं ज्या अजून बहिणी आता बसलेल्या विधिमंडळात त्यांनी सांगायला पाहिजे ना हे सगळं.
नाही, त्या आता आमच्या ज्या बहिणी आहेत त्या आम्हाला प्रॉपर निर्णय क्षमता त्यांच्याकडे आहे असं वाटत नाही ना.
हं, हं, हं.
सगळ्यांमध्येच नसेल असं नाही आहे, पण काही बहिणी आहेत अशा की ज्यांच्यामध्ये निर्णय क्षमता नाही आहे किंवा त्या काहीतरी नुसतं पदासाठी तिथं आहेत
हो, हो. हं, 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 हं.
किंवा त्यांना ते कळत नसेल
हं, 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 हं.
किंवा त्या पण जमिनीवर फिरत नसतील आमच्यामध्ये,
हो, हो, हो. ते बी असेल मग.
असं काही काही घडत असेल.
आणि किंवा मग त्या बी अशाच कोणीतरी आपल्या दाजीनं पाठविलेल्या असत्या ना आपल्या ताया.
हां, बिलकुल तसंच असेल ते असे.
हं, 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 हं.
पण मात्र हे लाडक्या बहिणीला मिळणारे 1500 रुपये दादीच्या दारूमध्ये जातील याची शक्यता मोठ्या प्रमाणात.
हां. बरोबर, बरोबर आहे. म्हणजे ह्या 1,500वर तुम्ही मतदान करणार नाही.
नाही, कशाला 1,500 मतदान करायचं ना?
हां, हं, हं.
1,500 मतदान करा. आमचा मुद्दा भाकरीचा नाही आहे, आमचा मुद्दा आम्हाला सन्मानाने जगता येत नाही हाय. भाकरीचा प्रश्न आमचा सुटला आहे खूप आधीच.
हो, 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 हो.
आमचा प्रश्न आहे की आम्हाला सन्मानाने जगता येत नाही, आम्हाला उद्योग व्यवसाय नाही आहे.
भाकरी तर तुम्ही दुसऱ्याला खाऊ घालता. भाकरी तर तुम्ही खाऊ घालता दुसऱ्याला.
हां, आम्हीच करून खाऊ घालतो, अगदी बरोबर आहे.
तुमचा प्रश्नच नाही भाकरीचा. हं.
हां, आणि पिकवतो पण आम्ही मोठ्या प्रमाणात.
हो, पिकवता पण. हो, हो, हो.
हां, असं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे हा एक मुद्दा आहे. त्याच्यामुळे आम्ही तेवढ्या म्हणजे 1500 रुपये ladki bahin yojana काढली म्हणून काही वोटिंगमध्ये फरक पडेल असं काही होणार नाही.
हां.
आणि शिवाय या लाडक्या बहिणींचे लाडके लेकरं जे बाहेर फिरतायत ते जर हिंदू मुस्लिम धर्मांधतेच्या याच्यामध्ये चिरडले जात असतील तर शेवटी आम्हाला आमची पोरं महत्त्वाची आहेत ना.
हं. हं, हं. हो, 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 हो.
बरोबर.
त्याच्यामुळे तो पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे आमच्यासाठीचा, की कुठल्याही देशामध्ये जातीभेद धर्मभेद होऊ नये, भलेच 1500 नाही मिळाले तर चालेल.
हं, हं, हं. नाही पण जर मग पण 1500वर जर काम मिटणार असेल, तर बाकीचे प्रश्न डोक्यात येऊ नये म्हणूनच 1500 असतील ना, नाही तर कदाचित.
हां, मग ते आता कसं आहे की बघा, सगळ्याच बहिणी विचार करतील असं नाही. आणि जेव्हा माणूस आगतिक असतो, म्हणजे ज्या वेळेला तो काय म्हणतो आपण त्याला, खूप अडचणी असतात त्याच्या, त्यावेळेला तो विचार करणं त्याचं कमी होत असतं.
हं. हं.
त्यावेळेला त्याचं सगळं जे मिळेल ते पदरात पाडून घ्यावं याच्या तो विचारात असतो.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि त्याच्या ह्या सगळ्या योजना ज्या असतात त्या त्याला त्याच्या मेंदूला पण पांगूळ बनवतात ना, त्याला विचार करायला संधी ठेवत नाही असं आहे.
हो, पांघरूण बनवून. हो, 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 हो.
त्याच्यामुळे हा पण एक मुद्दा असतो.
हो.
म्हणजे त्याच्यामुळे ठीक आहे, काही प्रमाणात त्याचं होईल की बुवा काही बहिणी म्हणतील की आम्हाला 1500 रुपये महिना, पण याच्यातनं मात्र खूप आहे, कारण खूप साऱ्या बहिणी अशा आहेत की ज्यांना ॲक्च्युली खूप आधीपासून विधवाचा पगार मिळतोय मेंटेनन्स म्हणून, याचा पगार मिळतो.
हो. पण ते मायनस होणार आहे ना?
हां हां, मग त्या बहिणींना मिळणारच नाही ना, त्या बहिणी नाराज होतील ना मग या योजनेमुळे.
ते मायनस होणार आहे ना वाटतं ते. हं, हं, हं. हो, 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 हो.
<laughs> तो पण एक ड्रॉबॅक सहन करावा लागणार आहे.
हो, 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 हो. म्हणजे
ज्यांना भेटणार नाही त्या पण बहिणी असतील, माझ्यासारख्या काही बहिणी असतील.
हां, पण ₹1500 महिना, ₹1500 महिना म्हणजे रोज किती गं ताई?
1500 रुपये महिना म्हणजे साधारण तो मला वाटतं 50 रुपये रोज येईल का? 50 रुपये रोज दिवसाला.
हो, ₹50च रोज.
हां, 50 रुपये.
हो, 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 हो.
आणि आम्ही त्याच्यापेक्षा जास्त टॅक्स भरतो सरकारला दिवसभरातनं.
दिवसभराचा. बरोबर आहे. हं, हं.
हां, म्हणजे आम्ही गव्हर्नमेंट जे आम्हाला 50 रुपये दिवसाला देणार आहे त्याच्या दुप्पट तिपटीने आम्ही टॅक्स भरतो दररोजचा.
हो.
म्हणजे आम्ही खाण्याच्या वस्तूंवर पण आम्हाला टॅक्स लावून दिला, आम्हाला सिलेंडर महाग होऊन गेले, पेट्रोल महाग झाला, आमच्या मुलांच्या शिक्षणावर कोणतं गव्हर्नमेंट GST लावतो?
हो. नाही, कोणतंच नाही, नाही. मग व्यापारी जे असतील तेच लावतील.
मग आता आम्ही वह्या घेतल्या. हां, व्यापारी जे तेच लावतील, गव्हर्नमेंट कधीच लावू शकत नाही.
हां, गव्हर्नमेंटनं नाही लावायला पाहिजे.
मग ते सगळं कमी केलं असतं तरी खूप होतं आम्हाला. म्हणजे आमच्याचकडून दररोजचे 200 रुपये कमवायचे आणि त्याच्यातले 50 रुपये आम्हाला भीकसारखे द्यायचे,
हं, हं, हं. हो, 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 हो.
तर ते बरोबर नाही ना. माझ्यासारखे आता मी 4 बहिणी होतो, आम्ही 4 बहिणी होतो, त्याच्यामुळे आम्हाला शिक्षणाची संधी केव्हा का बरं भेटली?
हो.
कारण आमच्या झेडपीच्या शाळा व्यवस्थित चालू होत्या, सुरळीत चालू होत्या.
हो, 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 हो.
जर आमच्या गावात सुरळीत झेडपीची शाळा नसती तर आम्ही कसं काय शिकलो असतो ना, कारण शिक्षणाची प्रायोरिटी तर पुरुषाला दिली जाते ना, मुलाला.
हं. बरोबर, बरोबर आहे. हो, हो.
त्याच्यामुळे मग आम्ही शिकलोच नसतो. मग त्याच्यामुळे आमच्या शिक्षणाचा विचार करावा, आमच्या मेडिसिनचा विचार करावा, आमच्या मुलांच्या एज्युकेशनचा विचार करावा.
हो. बरोबर आहे. हो. हो, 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 हो.
हां, त्याच्यामुळे आमचं गव्हर्नमेंटला निवेदन राहील की आम्हाला हक्क आणि अधिकार द्या, भीक नको देऊ.
भीक म्हणजे भिकाची सवयच नको, नाही लावायला पाहिजे.
हां, भिकाची सवयच नको बुवा. हां, वाटल्यास एक दिवस उपाशी राहिलो तर चालेल, पण जे कष्टाचं आहे ते प्रामाणिकपणे त्याचं योग्य मोबदला आम्हाला द्या.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर आहे. आणि असं कोण
आणि आमच्या श्रमाला पण प्रतिष्ठा प्राप्त करून द्या. आम्ही जे घरात स्वयंपाक पाणी करतो ते काम कोणाच्या गव्हर्नमेंट त्याची मोजणीच करत नाही.
हं.
हो, ते काय त्याला कामच गृहीत धरलं जात नाही.
भलेही त्याला पगार दिला जात नाही, हां, त्याला कामच गृहीत धरलं जात नाही, मग त्याला काम गृहीत धरा, ते पण तुमच्या याच्या अर्थ याच्यामध्ये येऊन जा, आर्थिक बजेटमध्ये येऊन जा तुमच्या.
बरोबर. हं. हो, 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 हो.
तर आम्हाला घरात आम्ही जे काम करतो त्याचे जर 20,000 रुपये महिना धरला तर तो पगार खूप होतो ना.
हो. हो, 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 हो. भरपूर होतो.
ते जेव्हा तुम्ही बजेटमध्ये मांडायला लागाल तरच आम्ही हक्काने खावटीच्या प्रश्नाच्या याच्यावर बोलू शकू ना, कारण खावटी सुद्धा आम्हाला भीकमध्येच मिळते.
बरोबर, बरोबर. हो, बरोबर आहे. कारण दिवसभर शेतात काम करणाऱ्या महिला पुन्हा 5-6 वाजता घरी आल्यानंतर घरचं पण काम करावं लागतं ना त्यांना पूर्ण.
हां, घरचं पण काम म्हणजे कामावरून येतात नाही, कामालाच जातात,
कामालाच जातात. हो, हो, हो.
असं आहे. त्याच्यामुळे हे सगळे आमचे प्रश्न आहेत. तर आमच्या बहिणी म्हणून जर आमचा विचार करायचा असेल तर आमच्या ह्या प्रश्नांचा सरकारने विचार करावा.
हं.
आणि बाकीचं आहे आता आमचं प्रजनन, आमची रिप्रोडक्शन सिस्टीम, पण अजून गव्हर्नमेंटने कायदा केला नाही, आम्ही आमच्या मर्जीने गर्भपात करू शकत नाही.
हं, हं. हं. बरोबर. हो, हो. म्हणजे लादलेलं असलं तरी बी नाही करू शकत.
नवऱ्याची परवानगी आणावी लागते, आधार कार्ड आणावं लागतं. हां, आम्हाला नको आहे तर नवऱ्याची परवानगी लागते, नवरा दारू पिणारा असेल तर तो प्रॉब्लेम निर्माण होतो, तो परवानगी देत नाही, म्हणजे ते बाळ तिच्यावर लादलं जातं.
हं. हो, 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 हो.
मग आमचं गर्भाशय आहे, आमची रिप्रोडक्शन सिस्टीम आहे, तर आम्ही प्रजनन करणार आहे, तर त्याला ठेवायचं का नाही ठेवायचं ते अधिकार पण आमच्याकडे असले पाहिजे ना.
हां, म्हणजे तुमचे मालक तुम्ही नाहीये.
अशा हां, आमचे मालकच आम्ही नाही आहेत.
तुमच्या याचे मालक दुसरे आहे. बरोबर आहे. हं, हं.
हां, मग आमच्या समस्या इतक्या वेगळ्या आहेत आणि गव्हर्नमेंट काहीतरी वेगळंच करतंय
बरोबर. पण मग हे सगळ्या महिलांना कुठं कळतंय? म्हणजे असं म्हणजे असा आक्षेप नाही बरं का माझा, पण असे बहुतांश महिलांना, सगळ्या म्हणतो हां.
आता. हां हां
म्हणजे सगळ्यांना कळत नाही असं नाही म्हणत, पण सगळ्यांना कळतं असं नाही म्हणत.
हां, बरोबर, नाही बरोबर आहे, बरोबर. <laughs> नाही नाही नाही, सगळ्यांना कळतं.
हं. हं.
हा तुमचा झाला सिस्टीममधला शब्द <laughs> आणि सिस्टीममधला वाढणारा माणूस असं बोलत असतो कधी कधी.
हो. हो, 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 हो.
पण मात्र मुद्दा असा आहे की अनेक बहिणींना कळत नसेल हे खरं आहे, अनेक बहिणींचे ते प्रश्नच नसतील हे पण खरं आहे.
हं, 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 हं. हं. नाही, नाही, तुमचा म्हणजे असं अशा अर्थानं बोलतो मी, की तुमचा हक्क काय आहे हेच कळत नाही अशा अर्थानं बोलतो मी.
हां, मग त्याच्याबद्दल पण जनजागृती करण्याचं काम गव्हर्नमेंटचं आहे ना.
हां, हां, हां. हां, बरोबर आहे.
हक्क अधिकारांबद्दल लोकांना शिकवायला, म्हणजे लोकांना तुम्हाला भिकारी बनवायचं आहे का लोकांना हक्क अधिकारांबद्दल जागृत करायचं आहे?
हो. जागरूक करायचं. हो, हो.
देश कशाने मजबूत होणार आहे?
हो, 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 हो.
आधी तर आम्ही 50% लोकसंख्या सरकारच्या गृहीत धरलो होतो.
देश ना स्पष्ट बहुमत मिळाल्यावर हे होतंय, मजबूत होतो.
हां, स्पष्ट बहुमत
स्पष्ट बहुमत मिळाल्यावर मजबूत होतो आणि त्याच्यासाठी मग हे सगळं करावं लागतं ना, 1,500 दे, 2,000 दे, हाफ तिकीट कर.
नाही नाही नाही, आमच्या हिशोबाने तर विरोधी पक्ष पण अतिशय मजबूत असला पाहिजे आणि कायम जनता ही विरोधी पक्षाच्या भूमिकेतच असली पाहिजे.
हं. असली पाहिजे. बरोबर आहे. हं, हं, हं.
हां, तरच सरकार नीट चालतं, मग ते कोणाचंही सरकार असो.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं.
त्याच्यामुळे आम्ही कायम विरोधी पक्षाच्या भूमिकेतच राहू सर्वसामान्य माणसाने, आणि लोकांना जनजागृती करण्याचं काम पण गव्हर्नमेंटचंच आहे.
हो, आहे ना. बरोबर, बरोबर. गव्हर्नमेंटचं आहे. बरोबर आहे. हो, हो.
असं आहे, ते प्रॉपर केलं पाहिजे.
हो, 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 हो.
ताई, म्हणजे समजा तुम्ही या 1,500 बद्दल समाधानी नाही आहेत एक महिला प्रतिनिधी म्हणून, असं म्हणायला हरकत नाही.
हो हो,
बरोबर आहे? कारण एक सजग महिला अशा अर्थानं आपण ते वापरू, हे घेऊया.
बरोबर.
ताई, मी राजकुमार तांगडे Agrowonच्या पॉडकास्टसाठी तुमच्याशी संवाद साधला आणि शिराळ गप्पा नावाचा आमचा कार्यक्रम असतो.
अरे मी तेच म्हटले की वा वा, खूप छान वाटलं.
<laughs>
मी तेच म्हटलं की कोणीतरी तर आमची दखल घेतली की तुमची मतं काय आहेत बाबा, त्याच्यामुळे मी तुमचे आभार मानू इच्छिते. मी तेच म्हटलं एवढं कोण विचारतंय.
नाही नाही, आभार नाही आमचं. नाही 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 नाही, खरं तर म्हणजे तुम्हाला बोलतं करणं, एक तर तुमचा आवाज आम्हीच दाबलेला आहे आणि तुम्हाला बोलतं करणं हे खरं तर आमचं एक भाऊ म्हणून आमचं पण कामच आहे खरं तर, खऱ्या अर्थानं.
<laughs> येस येस, अगदी अगदी.
हं, हं, हं.
येस, चालेल, छान वाटलं तुमच्याशी बोलून.
आणि खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. हो, मला पण.
हां हां, thank you thank you thank you.
हं? Okay ताई. हो.
हो हो, thank you.